नमस्कार, Prakash on Basics आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. गेल्या काही लेक्चर्समध्ये न्यूक्लिअर रिॲक्शन कशी असते, त्यातनं उष्णता कशी निर्माण होते, त्यातनं ऊर्जा कशी बाहेर पडते याची चर्चा आपण केली. नंतर अणुभट्टी म्हणजे काय हेही बघितलं आणि ते कसं काम करतात, काय काय भाग आहेत, काय महत्त्वाचं आहे हे बघितलं. आता प्रत्यक्षात एखादी अणुभट्टी कशी तयार केली जाते आणि कुठल्या प्रकारच्या अणुभट्टी असतात, अणुभट्टी आणि न्यूक्लिअर पॉवर प्लांट आणि न्यूक्लिअर रिॲक्टर हे कसे काम करतात, कसा वापर केला जातो याची चर्चा आजपासून आपण करूया. न्यूक्लिअर पॉवर प्लांट मधले ह्यातले अनेक शब्द इंग्रजी आहेत, त्यामुळे मी आहे तसेच वापरणार आहे. उगाच भाषांतर करून गोंधळ घालण्यात काही अर्थ नाही. जगातली जवळपास पाच ते दहा टक्के वीज ही न्यूक्लिअर एनर्जीद्वारे निर्माण केली जाते. कुठला देश आहे आणि किती प्रमाणात ती वापरली जाते ह्याच्यावर ती टक्केवारी बदलत असते. फ्रान्ससारख्या देशात न्यूक्लिअर एनर्जीपासून ऊर्जा निर्मितीचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे जगात. आणि कालांतराने हळूहळू हे प्रमाण वाढतच जाणार आहे, कारण ही एक अतिशय पोल्युशन निर्माण न करणारी अशी पद्धत आहे वीज निर्मितीची. त्यामुळे याचं महत्त्व कालांतराने आणि वेगवेगळे ऊर्जा प्रकार न्यूक्लिअर फ्युअल्स निर्माण होतील तसे तसे ह्याचा वापर जास्त होईल. एकदा फ्युजन आलं की मग जगातली बहुतेक सर्व वीज ह्याच पद्धतीने निर्माण होईल, पण तो बहुतेक आपल्या नंतरचा काळ असेल. मुळात न्यूक्लिअर रिॲक्टर हा नियंत्रित न्यूक्लिअर चेन रिॲक्शनचा वापर करून जरुरीप्रमाणे उष्णता निर्मिती करतो. आणि मग एकदा ही उष्णता निर्माण झाली की या उष्णतेचा वापर करून वाफ तयार केली जाते, त्याचा वापर करून टर्बाईन्स फिरवले जातात आणि या फिरणाऱ्या मेकॅनि टर्बाईन्सच्या मेकॅनिकल एनर्जीचा वापर करून जनरेटर्स चालवून त्यातनं वीज निर्मिती केली जाते. गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलंय, बहुतेक सर्व पद्धतीमध्ये हेच असतं, फक्त उष्णता कशी निर्माण करायची याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात किंवा गतिजन्य ऊर्जा कशी निर्माण करायची ह्याच्या पद्धती वेगळ्या असतात. न्यूक्लिअर किंवा थर्मल, कोल, गॅस, पेट्रोलचे युनिट्स ह्या स किंवा जिओथर्मल या सर्व प्रकारांमध्ये पहिली पायरी फक्त थोडीशी वेगळ्या पद्धतीची असते, उरलेलं सर्व सारखंच असतं.
एकोणीसशे पन्नास हा काल अगदी यांच्या सुरुवातीचा, म्हणजे हे रिॲक्टर्स जेव्हा सुरू झाले तेव्हाच आहे. आणि त्याच्या तेव्हापासनं याच्यात कालानुसार आणि ज्ञान वाढत गेलं तसं तसं खूप प्रगती आणि सुधारणा होत गेल्या. मग हे कुठले रिॲक्टर्स आहेत? तर जगात सगळ्यात प्रसिद्ध किंवा सगळ्यात प्रचलित असे तीन प्रकारचे न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स आहेत. त्यातला पहिला म्हणजे बी डब्ल्यू आर, म्हणजे बॉइलिंग वॉटर रिॲक्टर. दुसरा म्हणजे पी डब्ल्यू आर, म्हणजे प्रेशराइज्ड वॉटर रिॲक्टर. तिसरा प्रकार जो आहे त्याला कॅन्डू असं म्हटलं जातं. Actually C A N D U असं त्याचं खरं मूळ नाव आहे, पण ते एक्सपान्शन सोपं आहे. Canada deuterium uranium pressurised heavy water reactor असा हा कॅन्डूचा प्रकार आहे. भारताच्या दृष्टीने, कारण आपल्याकडचे सुरुवातीचे रिॲक्टर या पद्धतीचे होते म्हणून आपल्याला त्याचे महत्त्व जास्ती आहे. त्यातला बॉइलिंग वॉटर रिॲक्टर हा सर्वात प्राथमिक आणि त्यातल्या त्यात साधा प्रकार, म्हणून आपण त्याच्यापासून सुरुवात करूया. बॉइलिंग वॉटर रिॲक्टर म्हणजे बी डब्ल्यू आरला कधी कधी एल डब्ल्यू आर असंही म्हटलं जातं, कारण light water reactor, light water म्हणजे हेवी वॉटर ज्याच्यात नाही ते साधं पाणी ज्याच्यात वापरलं जातं तो. जगात जवळपास शंभर असे रिॲक्टर्स कार्यरत आहेत आणि त्यांचे गटही पाडलेले आहेत किंवा प्रकारांप्रमाणे एक ते सहा टाईपचे रिॲक्टर्स बी डब्ल्यू आरचे आहेत असं म्हटलं जातं. त्यातले सत्तर एक जवळपास सत्तर सालापासून काही वेगळ्या प्रकारचे म्हणजे ॲडव्हान्स्ड बॉइलिंग वॉटर रिॲक्टर सुरू झाले. मग त्याच्यानंतर सिम्प्लिफाईड बॉइलिंग वॉटर रिॲक्टर झाले. मग त्याच्यानंतर economic simplified boiling water reactor झाले. आणि मग हळूहळू हळू काही काही प्रगती होतच गेली आणि ती होतच राहणार आहे. असे हे बॉइलिंग वॉटर रिॲक्टर्स अंदाजे सहाशे ते चौदाशे मेगावॅटच्या रेंजमध्ये ऊर्जा निर्मिती, विद्युत ऊर्जा निर्मिती हे रिॲक्टर्स करतात. त्याच्याहून जास्ती पाहिजे असेल तर वेगळ्या पद्धतीचे वापरले जातात, त्याच्याकडे आपण आत्ता येत नाही. मग त्याची रचना काय आहे ती बघितली पाहिजे, त्याचं कार्य काय आहे ते समजलं पाहिजे.
मी त्याच्यासाठी तुम्हाला डायग्रॅम दाखवणार आहे. पुस्तकातले डायग्रॅम किंवा यूट्यूबवरचे डाय किंवा गुगलवरचे डायग्रॅम ज्याच्यावर खूप कॉपीराईटची बंधनं असतात, त्यामुळे माझ्या काढलेल्या डायग्रॅमवर तुम्हाला समाधान मानावं लागेल, कारण ती बाकीची डायग्रॅम दाखवणं आपल्याला शक्य नाही इथे. तेव्हा ते डायग्रॅम मी तुम्हाला दाखवतो आणि डायग्रॅमच्या बरोबरीनेच ते कसं काम करतात, ते काय काय भाग आहेत ते समजावतो आणि मग त्याची त्याचं कार्य कसं चालतं हेही आपण बघूया. मी गेल्या वेळेस सांगितल्याप्रमाणे ह्याच्यात तीन महत्त्वाच्या बिल्डिंग्ज असतात. एक म्हणजे कंटेनमेंट बिल्डिंग जी असते ती, नंतर कूलिंग टावर्स आणि कूलिंग सिस्टीम जी असते ती, इलेक्ट्रिकल पॉवर जिथे निर्माण केली जाते ती, आणि यांना जोडून एखाद वेळेस बरेच वेळा कंट्रोल कंट्रोल रूम असते किंवा नियंत्रण कक्ष असतो. त्यातला सगळ्यात पहिल्या पहिला मोठा भाग म्हणजे कंटेनमेंट बिल्डिंग जी तुम्हाला दिसते ती गोलाकार असते उभी. त्याच्या भोवती एक जाड कॉन्क्रीटचा थर असतो, दीड मीटर जाडीचा, तो जो दाखवलाय तो बारीक लेअर. आतमध्ये एक मोठा स्टीलचा कंटेनर असतो, दहा मीटर बाय तीन मीटर डायमीटर असलेला असा हा मोठा सिलेंडर असतो, जाड स्टीलचा बनवलेला असतो. त्याला आतनं आणखीन काही कोटिंग्ज वगैरे दिलेली असतात. त्यातला कोर जो आहे तो म्हणजे सी. याच्यात फ्यूल सेल्स असतात, कंट्रोल रॉड्स असतात आणि मॉडरेटर जे पाणी वापरलं जातं तेही असतं, वाहणार असतं अर्थात. एफ म्हणजे फ्यूल सेल असेंब्ली जी आहे ती ती खालीवर करता येते आणि बदलताही येते कालांतराने. ह्यातले जे कंट्रोल रॉड्स आहेत ते खालनं टाकण्यासारखे असतात, त्यामुळे ते खालनं येणारे कॅडमियम आणि हॅफमिनियमचे रॉड जे आहेत ते म्हणजे आर जो भाग दाखवला आहे तो. डी एम म्हणजे डिमिनरलाइज्ड वॉटर, साधं पाणी, पण त्यातले वेगवेगळे घटक जे असतात ते काढून टाकलेले असतात. याचं कारण असं की जर ते तसेच राहिले, त्याच्यात काही खनिजं राहिली तर ही खनिजं त्या आतल्या स्टीलच्या चेंबरला आणि बाकीच्या भागांवर, कारण आतमध्ये खूप तापमान जास्ती असणार आहे, त्याचा परिणाम होऊन ते खराब होतील किंवा करोड होतील, म्हणून ते वापरले जात नाही. आणि हे पाणी म्हणजेच कूलंट पण आहे आणि मॉडरेटर पण आहे.
त्यात आतमध्ये प्रेशर खूप जास्ती असतं आणि ते पाणी सर्क्युलेट करायला लागतं, म्हणून त्याच्यासाठीचे पंप्स लागतात. तर त्याला फक्त एक पंपचा मा मार्ग मी फक्त दाखवलेला आहे, पण खरं तर त्या सिलेंडरमध्ये आतमध्ये दोन किंवा तीन पंप्स असू शकतात आणि बाकीच्या कारणांसाठी कधी कधी पंप्स लागतात. तर ते पंप्स असतात, इलेक्ट्रिक कंट्रोल्ड पंप्स असतात रेग्युलर. दुसरा जो टप्पा आहे तो त्यातनं बाहेर पडणारा, म्हणजे त्यातनं बाहेर पडणारी वाफ जी आहे ही ड्राय स्टीम असते, ती पाईपद्वारे बाहेर येते. आणि टी वन आणि टी टू हे हाय प्रेशर आणि लो प्रेशर टर्बाईन्स असतात. त्यांना जोडून असतो तो जनरेटर, आणि त्या जनरेटरला जोडून जो सिम्बल दिसतोय तो आपण ए सीसाठी वापरला होता, आणि जनरेटरमधनं वीज निर्माण होते म्हणून तो तो ए सी सायकल जे आहे त्याचं चिन्ह आहे. या स्टीम टर्बाईनमधनं बाहेर पडलेली वाफ खाली येऊन कंडेन्सरमधनं गार केली जाते आणि त्याच्यासाठी गार करून त्याचं रूपांतर परत पाण्यात केलं जातं आणि म्हणून हे कंडेन्सर सिस्टीम असते. काही वेळेस हे खूप मोठ्या रचना असू शकतात, मोठमोठे सिल गोल सिलेंड्रिकल टावर्स असू शकतात ज्याच्यात हे पाणी कंडेन्स केलं जातं. आणि मग हे कंडेन्स केलेलं पाणी नंतर परत त्यात कमी कमी झालं असेल तर आणखी नवीन पाणी ॲड करून, डिमिनरलाइज ऑफकोर्स असं ॲड करून परत गरम केलं जातं रिहीटरमध्ये आणि मग ते परत पंप करून स्टीलच्या चेंबरमध्ये आतमध्ये धाडलं जातं. सर्वांवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक कंट्रोल रूम असते, ती मी फक्त कोपऱ्यात दाखवली आहे, पण ती खरं वे रचनेप्रमाणे कुठेतरी अरेंजमेंट केलेली असते. फ्युल सेल्स, मॉडरेटर, ॲब्झॉर्बर यांची सविस्तर माहिती मी यापूर्वी तुम्हाला दिलेलीच आहे. या स्टील सिलेंडरच्या आत सत्तर ते शंभर फ्युल असेंब्ली युनिट्स असतात. त्यात अनेक रॉड्स असतात. कसे रॉड्स असतात याची चर्चा आपण गेल्या वेळेस केलेली आहे. आणि हे सर्व रचना ही उभी असते, उभ्या डायरेक्शनमध्ये असते. जे कॅडमियमचे आणि हॅफनियमचे रॉड्स आहेत ते खालच्या बाजूनी आत सरकवलेले असतात बी डब्ल्यू आरमध्ये. म्हणजे बॉइलिंग वॉटर रिॲक्टरमध्ये हे रॉड्स खालच्या बाजूनी आत टाकले जातात आणि ते आत किंवा खाली ओढून कोरच्या बाहेर काढले जाणं शक्य असतं. हे पाणी अर्थात क्षारविरहित असतं आणि ते मॉडरेटरचंही काम करतं आणि कूलंटचंही काम करतं. पंपद्वारे हे पाणी आत आणलं जातं आणि खालच्या बाजूनी ते कोरच्या आत शिरून वर सरकायला लागतं. अशा पद्धतीने ते पंप केलं जातं आणि हे पाणी खूप जास्त प्रेशर खाली असतं, खूप जास्ती दाबाखाली असतं.
पंच्याहत्तर बार, सत्तर ते पंच्याहत्तर बार. टेक्निकल शब्द ज्यांना जे इंजिनियर्स आहेत किंवा फिजिक्सचे लोक आहेत किंवा केमिस्ट्रीचे लोक आहेत त्यांना ह्या टर्म्स माहिती आहेत. पंचा वातावरणाच्या पंच्याहत्तर पट दाबाने हे पाणी आत ढकललं जातं. पंच्याहत्तर बार किंवा एक ते one point one kilo P S I P S I pounds per square inch असं जे म्हटलं जातं, एक वेगळी मोजण्याची पद्धत आहे. किंवा आजच्या नव्या जमान्यात त्याला सेवन पॉईंट सिक्स मेगापास्कल पर्यंत त्याच्यात दाब दिला जातो. आणि जेव्हा पाण्यावर खूप दाब दिला जातो तेव्हा त्याचा उत्कलन बिंदू म्हणजे बॉइलिंग पॉईंट हा खूप वाढतो आणि तो जवळपास दोनशे पंच्याऐंशी डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढतो. पाचशे पन्नास फॅरनाईट. आपल्याकडे फॅरनाईट वापरत नाही, त्यामुळे दोनशे पंच्याऐंशी डिग्री सेल्सिअस आपल्या दृष्टीने ठीक आहे. हे पाणी इतक्या जास्ती तापमानाला पोचलं तरीही आतल्या कोरमधल्या तापमानामुळे ते उकळायला लागतं आणि त्याची वाफ तयार होते आणि ती वाफ आतनं खालनं मधनं वर सरकायला लागते. अगदी सुरुवातीला हे काम सुरू व्हायच्या वेळेस आधी हा या रिॲक्टरमधले कॅडमियम रॉड्स हे पूर्णपणे आत सरकवलेले असतात. त्यामुळे त्या कोरची स्थिती ही सब क्रिटिकल असते. त्या कारण सर्व न्यूट्रॉन जे असतात आजूबाजूला ते कॅडमियम रॉड्समुळे ॲब्झॉर्ब झालेले असतात. हळूहळू हे कॅडमियम रॉड जेव्हा जेव्हा बाहेर काढले जातात तेव्हा या न्यूट्रॉनची संख्या वाढायला लागते आणि मग रिॲक्शनचा वेग वाढतो. फास्ट न्यूट्रॉन्स वाढतात पण मॉडरेटरच्या म्हणजे पाण्यामुळे त्यांचा वेग मंदावतो आणि ते परत थर्मल न्यूट्रॉन्सच्या पातळीपर्यंत येतात आणि मग त्यांच्यामुळे परत uranium two thirty five enrich uranium two thirty फायचं विघटन सुरू करतात आणि मग ह्या रिॲक्शनमुळे परत तापमान वाढायला लागतं. सुरुवातीला कॅडमियम रॉड कोरच्या आत असतात तेव्हा त्यातला जो कॉन्स्टंट के आहे, क्रिटिकॅलिटी कॉन्स्टंट ज्याची चर्चा मी गेल्या वेळेस केली होती, त्याची किंमत एकपेक्षा कमी असते, म्हणजे तो सब क्रिटिकल असतो. हळूहळू रॉड्स बाहेर काढले की ह्याची किंमत वाढायला लागते.
ज्यांनी आधीचं लेक्चर बघितलं नाही त्यांच्यातली मी क्रिटिकॅलिटी फॅक्टर काय हे परत एकदा थोडक्यात सांगतो, रिव्हिजन सारखं म्हणायला हरकत नाही. या क्रिटिकॅलिटी कॉन्स्टंट के ला एक्स अपॉन वाय असं म्हटलं जातं. आणि आपण साध्या सरळ आकड्यांच्यात विचार करूया. समजा शंभर थर्मल न्यूट्रॉन्समुळे विघटन करणं शक्य असेल किंवा होत असेल तर वायची किंमत ही शंभर असते. आता आपण न्यूक्लिअर रिॲक्शनची चर्चा केली, त्यामुळे आपल्याला माहिती आहे की एकामुळे तीन निर्माण होतात, त्यामुळे शंभर थर्मल न्यूट्रॉन्समुळे तीनशे फास्ट न्यूट्रॉन्स निघतील. पण ह्या मॉडरेटर पाण्यामुळे त्यांचा फास्ट न्यूट्रॉनचा वेग कमी होईल आणि त्यांचं रूपांतर थर्मल न्यूट्रॉन्समध्ये होईल. आणि त्याचबरोबर आतमध्ये ते कॅडमियम रॉड्स जे आहेत ते न्यूट्रॉन्स ॲब्झॉर्ब करायला लागतील. आपण असं गृहीत धरूया की रॉड्स आतमध्ये आहेत, त्यामुळे नव्वद टक्के न्यूट्रॉन्स हे ॲब्झॉर्ब झाले. तीनशे पैकी नव्वद टक्के म्हणजे दोनशे सत्तर ॲब्झॉर्ब होतील, म्हणजे उरले फक्त तीस. आणि या तीस थर्मल न्यूट्रॉन्समुळे पुढची रिॲक्शन होईल, म्हणजे एक्सची किंमत ही तीस आहे, म्हणजेच के ची किंमत ही आधी किती होते आणि नंतर किती थर्मल न्यूट्रॉन्स अवेलेबल आहेत यांचा रेशो म्हणजे तीस भागिले शंभर, नंतर किती उरले पुढच्या रिॲक्शनसाठी आणि आधी किती आपण आत टाकले ते शंभर, म्हणजे तीस भागिले शंभर म्हणजे याची किंमत झाली पॉईंट थ्री. एक पेक्षा ही किंमत कमी आहे म्हणून याला सब क्रिटिकल असं म्हणतात. म्हणजे त्याच्या पुढच्या पायरीत हे नंबर आणखीन कमी होणार आहे, त्याच्या पुढच्या पायरीत आणखीन कमी होणार आहे, म्हणजे ही न्यूक्लिअर रिॲक्शन हळूहळू हळूहळू थंडावत जाणार आहे. आता समजा मी हे रॉड्स थोडेसे बाहेर ओढले तर आता ते दोनशे सत्तर ॲब्झॉर्ब न करता फक्त दोनशेच ॲब्झॉर्ब करतील, आणि जर दोनशे ॲब्झॉर्ब झाले तर शंभर उरतील पुढच्या रिॲक्शनसाठी. म्हणजे मी शंभर आत टाकले, तीनशे निर्माण झाले, त्यातले दोनशे ॲब्झॉर्ब झाले, परत शंभर उरले, म्हणजे एक्स अपॉन वाय ची किंमत शंभर अपॉन शंभर म्हणजे एक इतकी झाली.
मग हीच घटना पुढे चालत राहिली तर सतत ती किंमत तेवढीच राहील, म्हणून या स्थितीला रिॲक्शन चालू राहील आणि याला क्रिटिकल असं म्हटलं जातं आणि रिॲक्टर हा क्रिटिकल स्टेजला आला असं म्हटलं जातं. आता समजा मी रॉड आणखीन थोडे बाहेर ओढले तर कमी न्यूट्रॉन्स ॲब्झॉर्ब होतील, म्हणजे दीडशे ॲब्झॉर्बच होत झाले तर दीडशे उरतील, म्हणजे मग के ची किंमत दीडशे भागिले शंभर म्हणजे वन पॉईंट फाईव्ह झाली. म्हणजेच हा रिॲक्टर सुपर क्रिटिकल झाला आणि या रिॲक्शनचा वेग वाढायला लागेल, उष्णता वाढायला लागेल, तयार होणारी वाफ वाढायला लागेल आणि त्यातनं बाहेर पडणारा आउटपुट हेही वाढायला लागेल. मग अशा पद्धतीने तापमान वाढेल. म्हणजे थोडक्यात काय, तर रॉड्स बाहेर काढले की केची किंमत वाढेल, तो सुपर क्रिटिकल होईल, तापमान वाढेल, वीज निर्मिती वाढेल. रॉड्स आत ढकलले की तापमान कमी होणार आहे आणि वीज निर्मिती कमी होत जाईल. अशा पद्धतीने रॉड्स आत किंवा बाहेर ढकलून रिॲक्टर क्रिटिकॅलिटीच्या वर किंवा खाली आणता येतो. आता ही वाफ तयार झाली, ती आता वरच्या बाजूला सरकते या बिल्डिंगच्या, त्या स्टील सिलेंडरच्या आत. त्यात रचना दाखवलेली नाही कारण जागा नाही आहे तिथे, पण आतल्या बाजूला ही वाफ कोरडी करण्याची सोय असते. ही वाफ कोरडी केली जाते. मग तुम्ही म्हणाल वाफ तर मुळातच ओली असते, तर ॲक्च्युली आपल्याला जे वाटतं ती कंडेन्स्ड पार्टिकल्स असतात वाफेचे, जे आपल्याला पांढरे पांढरे दिसतात, ते वाफ जी पांढरी आहे असं आपल्याला वाटतं, ते कंडेन्स पार्टिकल्स जे दिसत असतात ते मूळ कोरडी वाफ ही रंगहीन असते. आणि मग ही रंगहीन कोरडी वाफ पुढे वापरात आणली जाते. याचं कारण असं आहे की जर ओली वाफ वापरली तर ती नंतर एक तर मुळात तापमान आणि प्रेशर कमी व्हायला लागेल आणि ते टर्बाईन्समध्ये जर ती कंडेन्स व्हायला लागली तर त्याचं त्यातनं बाहेर पडणाऱ्या ऊर्जेचं प्रमाण हे कमी होणार आहे. म्हणून ही आधी कोरडी केली जाते आणि ही कोरडी केलेली वाफ पुढे नेली जाते. आता ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप जास्ती दाब असलेली वाफ आहे, ती या पाईपमधनं टर्बाईन्सपर्यंत पोचते आणि टर्बाईन्स म्हणजे खूप पाती असलेला पंख्यासारखा आहे. विमानातले टर्बाईन्स तुम्ही बघितले चित्रात वगैरे, तर ह्या टर्बाईन्समधनं ही वाफ आरपार गेली की त्याच्यामुळे हे टर्बाईन्स फिरायला लागतात.
पण पलीकडे गेल्यानंतर सुद्धा या वाफेचा दाब बराचसा असतो, त्यामुळे त्याच्यात अजून खूप ताकद उरलेली असते. म्हणून पहिल्या टर्बाईनला हाय प्रेशर टर्बाईन असं म्हटलं जातं आणि त्यातनं बाहेर पडणारी वाफेत खूप प्रेशर अजून बाकी असल्यामुळे परत त्याचा वापर करून आणखीन एक टर्बाईन फिरवलं जातं, याला लो प्रेशर टर्बाईन म्हणतात. आणि या दोन्हीच्या फिरण्यामुळे जनरेटरमधल्या कॉइल्स फिरायला लागतात आणि त्यातनं वीज निर्मिती होते. आणि ही वीज निर्मिती हा त्या पॉवर प्लांटचा आउटपुट आहे. आता आणखीन एक गोष्ट केली जाते, ती म्हणजे ही जी वाफ बाहेर पडली लो प्रेशर टर्बाईनमधनं, काही अगदी खूप मोठ्या सिस्टम्समध्ये तीन तीन म्हणजे टी वन, टी टू आणि टी थ्री अशा आणखीन एक लो प्रेशर टर्बाईन असतं, पण आत्ता इथे दोन आपल्या दृष्टीने खूप आहेत. हा पलीकडे गेलेली पा वाफ जी आहे ती एकदम त्याचं रूपांतर परत पाण्यात केलं जातं. त्याच्यासाठी कंडेन्सिंग टावर्स वापरले जातात. आणि ह्या कंडे कंडेन्सरमुळे होतं काय की एकदम पाण्यात रूपांतर झाल्यामुळे तिथला दाब एकदम कमी होतो, व्हॅक्यूम तयार सारखा झाल्यासारखा झाल्यामुळे या वाफेचा वेग वाढतो आणि टर्बाईन फिरण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे विद्युत निर्मितीचं प्रमाणही तसंच वाढतं आणि अख्ख्या सिस्टीमची एफिशियन्सी वाढलेली असते. कंडेन्स झालेली वाफ ही परत पंपाद्वारे हाय प्रेशरला आणून पुढे नेली जाते, पण ती डायरेक्ट त्या सिलेंडरमध्ये न टाकता त्याचं तापमान आधी वाढवलं जातं. याला प्री हिटिंग असं म्हणतात. आणि हा रिहीटर म्हणजे तो के हा भाग जो दाखवला आहे तो, आणि ह्या रिहीटरमध्ये तापवलेली डिमिनरलाइज वॉटरचं चे कण किंवा रादर पाणी हे वरून आत सोडून खालच्या बाजूनी परत रिॲक्टरमध्ये जायला लागतं आणि ही साखळी पूर्ण होते आणि सतत चालू राहते. मग काही काही प्रमाणात पाणी संपणारच आहे आणि संपायला लागलं तर नॅचरली थोडंसं पाणी परत टाकायला पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी खालनं आणखीन डिमिनरलाइज वॉटर कधी कधी आत आणखीन पंप केलं जातं. अशा पद्धतीने हा boiling reactor boiling water reactor काम करतो. मग हळूहळू या रॉड्समधली ऊर्जा संपायला लागते, न्यूक्लिअर एनर्जी संपायला लागते आणि जवळपास अठरा ते चोवीस महिन्यानंतर हे फ्युल सेल्स काढायला लागतात आणि बदलायला लागतात आणि रिप्लेस करायला लागतात. त्याच्यासाठी <coughs> स्टीलचा जो सिलेंडर आहे त्याचा वरचा भाग ओपन करून वरच्या बिल्डिंगचा वेगळा भाग उघडा करून आतनं हे रॉड्स काढून नवीन रॉड्स आतमध्ये टाकले जातात आणि हे काढलेले रॉड्स हे व्यवस्थितपणे वेगळ्या ठिकाणी स्टोरेजमध्ये साठवून ठेवले जातात. मग हे सर्व करण्यासाठी, रॉड्स आत बाहेर करण्यासाठी असतो तो नियंत्रण कक्ष आणि तिथे काम करणारी माणसं ही प्रोटेक्टेड राहावी म्हणून त्याच्या सर्वाच्या भोवती शिल्डिंग असतं. संपूर्ण रिॲक्टरच्या भोवती ही भिंत असते. सुरक्षा सगळ्यात महत्त्वाची, म्हणून या न्यूक्लिअर पॉवर प्लांट्समध्ये तीन सीज महत्त्वाचे आहेत असं म्हटलं जातं. तीन गोष्टींचा कंट्रोल केला पाहिजे, म्हणजे कंट्रोल the power हा एक भाग झाला आणि त्या तो करण्यासाठी पाण्याचा वेग वाढवला पाहिजे. तो वाढवला तर बाहेर पडणारा आउटपुट कमी किंवा जास्ती करता येईल. रॉड्स आत किंवा बाहेर करून रिॲक्शनमधलं तापमान वाढवता किंवा कमी करता येणं शक्य आहे, त्यामुळे त्याचा वापर करून कंट्रोल ठेवता येईल. किंवा आणखीन काही पद्धतींनी, म्हणजे किती प्रमाणात किंवा किती वेगात आत पाणी फ्लुइड सोडलं जातं ह्याच्यावरनंही आउटपुटवर कंट्रोल ठेवता येतो. मुळात किती मॉडरेटर वापरला किंवा किती कूलंट वापरलं ह्याचाही प्रमाण ठरलेलं आहे. म्हणजे सी कंट्रोल करण्यासाठी, सी कूलंट कसा वापरला जातो त्याच्यासाठी, आणि तिसरा सी म्हणजे कंटेन the radio activity. जर रेडिओ ॲक्टिव्हिटीवर ताबा ठेवला नाही तर हे घातक होऊ शकतं. चुकून रॉड्स जास्ती बाहेर काढले गेले, चेर्नोबिल सारखी दुर्घटना ज्याच्याबद्दल आपण अनेक वेळा वाचतो, त्याची चर्चा मी कधीतरी करीनच. पण मुळात ही कंट्रोल सुटल्यामुळे ही अनकंट्रोल्ड चेन रिॲक्शन सुरू झाली आणि त्यातनं तो विस्फोट झाला, असं होऊ शकतं. म्हणून हे सर्व कंटेनमेंट, म्हणजे कंटेनमेंट फक्त रिॲक्टर चालू असेल तेव्हाच नाही, तर रॉड्स बाहेर काढून साठवले जातात तेव्हा सुद्धा आजूबाजूच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून रेडिओ ॲक्टिव्हिटीवर ताबा ठेवला पाहिजे. आणि भोवती त्यामुळे कॉन्क्रीटचं आणि स्टीलचं किंवा जस्ताचं प्रोटेक्शन टाकलं जातं. असा हा बॉइलिंग वॉटर रिॲक्टर सा मध्यम साईजचा, म्हणजे सहाशे ते चौदाशे मेगावॅटपर्यंत ऊर्जा निर्मिती करणारा. हळूहळू हळूहळू ह्याच्यात प्रगती, यातले धोके लक्षात यायला लागले. काही धोके नंतर लक्षात आले आणि त्यामुळे काही वेगळ्या पद्धतीने रचना बदलायला लागल्या. त्यातनं निर्माण झाले ते पी डब्ल्यू आर म्हणजे प्रेशराइज्ड वॉटर रिॲक्टर किंवा मगाशी मी सांगितलं तसं कॅ कॅन्डू. त्याच्यानंतर काही नवीन इंधनं यांचे शोध लागले. भारताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं म्हणजे थोरियमचा वापर करणं शक्य आहे हे लक्षात आलं आणि त्यातनं निर्माण झाले ते ब्रीडर रिॲक्टर्स. अशी ही त्या रिॲक्टर्सची पुढची पायरी, हा त्यांचा पुढचा टप्पा आहे. त्यामुळे ॲटलिस्ट त्यातले जे अतिशय प्रचलित आहेत ते म्हणजे पी डब्ल्यू आर आणि कॅन्डू यांची ओळख आपण करून घेतली पाहिजे, पण ती आपण पुढच्या वेळेस करून घेऊया. मी जे काय तुम्हाला सांगितलं असेल ते तुम्ही तुम्हाला जर आवडलं असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रपरिचितांना सांगा. यूट्यूबवर किंवा बाकीच्या ठिकाणी बघून ह्याचे डायग्रॅम आणखीन कुठल्या कुठल्या पद्धतीचे वॉटर रिॲक्टर्स दिसतात त्याचे चित्र बघून घ्या. काय आहे आणि कसं काम करतायत हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. तेव्हा ही माहिती आणि ज्ञान आपल्यासाठीच आहे असं न वाटून घेता तुमच्या मित्रपरिचितांना सांगा, त्यांनाही हे बघू द्या. त्यामुळे सर्वांचंच ज्ञान वाढणार आहे. जो तसे जो जला ते चलो, आणखीन काय सांगणार मी. ह्याच्या पुढची पायरी बघायचीच आहे. त्याच्यासाठी तोपर्यंत नमस्कार.